Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कनाशी कळवण मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या कनाशी शाखेचा भव्य शुभारंभ उत्साहात संपन्न. अनेक रुपी महाराज व आमदार नितीन पवारांची प्रमुख उपस्थिती. कळवण तालुक्यातील व्यापारी, शेतकरी व आदिवासी बांधवांची आर्थिक वाहिनी ठरलेली अग्रगण्य कळवण मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कळवण हिच्या नव्या शाखेचा शुभारंभ कनाशी उपबाजारपेठेत मोठ्या उत्साहात पार पडला. या शाखेचे उद्घाटन श्रद्धेय परमपूज्य संत स्वामी अनेक रुपी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री नितीन भाऊ पवार यांनी भूषविले. शाखा प्रारंभी श्री सत्यनारायण पूजन हे ज्येष्ठ व्यापारी श्री विष्णू बापू महाजन व श्रीमती शालिनी महाजन यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. बँकेचे चेअरमन श्री प्रवीण संचेती यांनी प्रास्ताविक करून आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी सांगितले की बँकेच्या ग्राहकांसाठी A T M app, I M P S या सुविधा लवकरच सुरू होणार आहेत. तसेच युपीआय पेमेंट सेवा उपलब्ध असल्याची माहिती दिली. त्यांनी अभिमानाने सांगितले की नाशिक ग्रामीणमध्ये या बँकेचा दुसरा क्रमांक लागतो. त्यानंतर अध्यक्षीय भाषण करताना माननीय आमदार नितीन भाऊ पवार यांनी बँकेच्या प्रगतीचे कौतुक केले. श्री दीपक वेडणे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमानंतर उपस्थित सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी बँकेचे चेअरमन प्रवीण संचेती, व्हाईस चेअरमन धनंजय अमृतकर, जनसंपर्क संचालक पोपटराव बहिरम तसेच संचालक मंडळातील गजानन सोनजे, नितीन वानखेडे, दीपक वेडणे, रंगनाथ देवघरे, शालिनी महाजन, भारती कोठावदे, संजय मालपुरे, डॉक्टर धर्मराज मुर्तडक, सतीश कोठावदे, विनोद मालपुरे, योगेश महाजन, सुभाष शिरोडे, लक्ष्मण खैरनार, सागर शिरोरे, गालिब मिर्झा, मयूर कोठावदे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच व्यवस्थापक कैलास जाधव, कर्मचारी वर्ग, सभासद आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित राहून कार्यक्रम भव्य दिव्य झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
कळवण या ठिकाणी कळवणचं उपबाजार समिती असलेली उपबाजारपेठ कनाशी या ठिकाणी आज दी Kalwan merchants of Kalwan Kamco bank या बँकेचे कनाशी या ठिकाणी शाखेचं उद्घाटन प्रसंगी मोठं उत्साहात या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आणि त्याच संदर्भात आपण कंपो बँकेचे संचालक मंडळ, त्याच्यानंतर चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्याशी थेट संपर्क साधणार आहोत.
ही बाजारपेठ जरी नवी असली तरी खूप मोठी बाजारपेठ आहे. आसपास साठ सत्तर खेडे आहेत का त्यांचा पूर्ण व्यवसाय कनाशी इथे आहे. इथे महाराष्ट्र बँकेची एकमेव शाखा असल्यामुळे तिथे गर्दी खूप असल्यामुळे जनतेची खूप गैरसोय होत होती. त्यामुळे आता कळवण मर्चंट बँकेने मागील दोन तीन वर्षापासून आमचा प्रयत्न होता की इथे शाखा सुरू करावी. योगायोगाने आम्हाला काही तांत्रिक अडचणी होत्या, पण आता त्या पूर्ण झाल्या असून आज आपण सेवा सुरू करत आहोत. या शाखेमुळे इथल्या ग्रामीण जनतेवर आदिवासी जनतेवर आणि जो काही हे सेवा देण्याचं काम आहे हे आमची बँक करत आहे. सर्व ग्रामिकांना, ग्राहकांना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की ज्या लेटेस्ट टेक्नॉलॉजीच्या ज्या सर्व सुविधा त्यांना आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू आणि सेवा सुविधेबाबतीत बँकेचे कर्मचारी कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. आज आमची कळवण येथील अभोणे शाखे येथील शाखा एकदम व्यवस्थित सुरू आहेत, त्याच तोडीची शाखा इथे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
एकोणीसशे एकसष्ट साली स्थापना झाली. अगदी छोटंसं रोपटं होतं. त्या संस्थेत माझे वडील लक्ष्मणराव धोंडराव मुर्तडक हे सुद्धा संस्थापक संचालक म्हणून त्यांनी काम बघितलं आहे. आणि त्याच्यानंतर मला ही संधी जवळजवळ पाच पंचवार्षिक म्हणून आपल्या सभासदांनी मिळा दिलेली आहे. आणि आता जी बँक, आता कनाशी बँक आहे, तर आमच्या स सर्व स संचालक मंडळ स सर्व आमच्या बरोबरचे जे आहेत त्यांच्या सर्वच्या स उत्कृष्ट कामगिरीचे हे कनाशी शाखा हे फळ आहे. एवढं.
गुजरात आणि महाराष्ट्र बोळांरेवर आहे नाही का? आणि मला व्यवस्थित मराठी जमत नाही, पण तरीही हे खाताला आणि जी बँकिंग सांगतात ना, बँकिंग म्हणजे कुठलं तरी आपलं प्रतिष्ठित कारोबार सांभाळणं, माझा आशीर्वाद आहे. म्हणतात या तिसरा नंबरचा खाता आहे ना, गुजरातून आलो पण एक नंबरवर घेऊन जाईन एवढा आशीर्वाद देते. आणि.
या पश्चिम पट्ट्यात आदिवासी भागात आपण ही शाखा जी केली त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांचा मनापासून आभार मानतो. निश्चितच मला एक विनंती राहील की आपण बचत गटाचं पण नाही करता का नाही?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.